वा ग वा, निनांदीला बारा बुधीन फुटलं कपाळ बांधली चिंदी. तुला कामच नका वाटतंय बरं वैष्णवी, मी तुला फर्स्ट सांगते बरं. आली बघ महाराणी. तू आता शिकाली काय का? तुला कवापासून बोललो होतो मी? आता खायच्या टायमाला आली होय. मग आता तरी आली तरी यावा तिथं तिला उठ म्हणावा जावाला, मी चपात्या करते म्हणावा. का आलीच ती पाहुणी माझ्या शेजारीच येऊन बसलीस लगेच हातकाल मांडून शिन.
तुम्ही बसलेला दिसलात म्हणलं,
अगं मी बसल नाही तर काय करीन? तुला माझं माझ्यावर काय घे नाही तुला? हा
मी म्हणलं बसायचं कॉम्पिटिशन सुरू आहे.
म्हणजे माझ्यापाशी वय येऊन ही कॉम्पिटिशन दिसते तुला? झाडून काढावा, झोडून काढावा, आता जेवाय बसतील माणसं, ताटा धुवून आणावा, तर ही बी कळत नाही.
आता मी आत्ताच आले, मला काय माहितीये झाडायचंय ताट धुवायचे.
पाहुणीस तू पाहुणीस का इथली?
नाही नाही मी पाहुणी नाही.
हा मग तिथं कसं हळूच काडी करायची, वाटणी मागा आणि पुन्हा म्हणते चटणी मागा, हे कसं दिसत नाही? हा
ह्याच्यासाठीच येऊ वाटत नाही मला. इथं आलं की सुरू करता तुम्ही.
मग नको येऊ, येऊ नको तू.
तुम्हीच फोन करून बोलविलंय
फोन करून मी काय म्हणलं, आली तर आता पाऊस पाणी, एक जण चपात्या करीन, एक जण भाकरी करीन, खातेल पितेल आणि जातील. तुला म्हणलं काही तर देवाला येऊन बस म्हणून.
आता तुम्ही. तुम्ही मी यायच्या आधीच लागला स्वयंपाकाला. मी येऊस तर दम धरायचा.
आणि मग तुला मी चार वाजल्यापासून फोन केला, तू आता येशील मग येशील.
मी आलो.
शेवट तिने चूल पेटून भाकरी काढून लागली तरी तुझं याय ना.
बस बशी होत्या का बशी?
हा बशी काय तुला काय चलत येत होतं काय?
बशी
बशी होत्या का बशी? हा एसटी नाही येत होतं काय तुला? वा ग वा, निनांदीला बारा बुधीन फुटलं कपाळ बांधली चिंदी. तुला कामच नका वाटतंय बरं वैष्णवी, मी तुला फर्स्ट सांगते बरं. हो
मला मी लय कामाची, पण बस भेटली नाही मला.
बस भेटली ना? कुठून आलीस बस? बसने
मी मी वाटाला रोडला गेले, रोडला उभा राहिले.
कुठून? हा
मी म्हणलं जाऊ, मला आत्याबाईन बोलवलं का मी एखादी बस बघन तेव्हाच मी घरी जाईन.
हा म्हणजे तिथून यायला बस लागती का तुला?
बसनी नाही यायचं, बसून नाही यायचं, रोडला जायचं, बस अशी आलेली बघायची आणि बस दिसली का लगेच घराकडे वळायचं.
हा आणि पुन्हा यायचं
मी स्वतः चलत चलत.
असं वय. म्हणजे तुझं लय तुझं मोठा उद्देश आहे बोलण्याचा.
म्हणजे मी काय म्हणलंय, मला बस दिसली का तर तुम्हाला सुख समृद्धी लागाव. बशीचं मी तोंड बघितलं का तर तुम्हाला सुख समृद्धी.
हम्म
पावसाचं बशीत आल्या नाही तर तिथं मी एक तास थांबले रोडला, पण बसच आली नाही.
असं वय, म्हणून तुझी थांबली वय. असं बरं आहे वय. मग हा तवर दुरडी इथं चपात्यानी भरली, आता मस्त देवाला बसून खाईन.
शेवटी जेव्हा बशीचं तोंड बघितलं तेव्हा मी आले.
पुन्हा ती कशी चटणी लागते, तोंडी लावायला लागत, पातळ लागत, लिंबू कांदा ही कसं लागत पटापटा खायला.
किती किती लक्ष आहे हो तुमचं माझ्या खाण्याकडं,
आणि मग लक्ष नाही तर बिगर लक्षाची काय?
लईच लक्ष आहे बाई.
मग म्हणतेस का किती मोठी की कुराड आहे, म्हणतेस का तिला उठा आम्ही करते ताई काही म्हणते का ग तू?
उठा मी करते,
अगं वरून गप, सगळ्या गावाला ऐकू गेलंय. राहू दी जितची उग नको करू.
तिला येतच नाही तर काय करीन?
उठा मी करते.
तिकडं कुठं हागंदारीला बघून चपात्या इकडं करते ती, तिकडं बघून कशी.
हो ना, उठा उठा, मी करते.
कोण उठा उठा? मला उठा म्हणते काय?
म्हणजे तुम्ही भाजा, मी लाटीते.
मी भाजणार नाही. करू वाटलं तर कर, नाही तर नको करू.
राहिलं मग बसते मी बी.
अं, निघायचं बघायचं आता, खायला बी नाही तर निघा जा तिकडं.
एखादं कोणी आलं दारात तर माणूस एखादी चपाती देतोय हो. मी तर तुमची सून आहे, सून, सक्की सून.
आणि तू काय बा- मागाय आली काय मला?
नक्की माझा नवरा सापडलेला होता तुम्हाला, म्हणून असं खोट्यावानी करतात आम्हाला दोघाला तुम्ही सगळे मिळून.
हो, सापडलेलाच होता. हो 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 सापड सापडलेलंच होत होतं आम्ही मला सापडलेलंच होतं.
राहू दे, मी जाते, उपाशीच जाते, मी जाते, जेवत नाही आता मी.
निघ निघ जा. अग तू माघारी येशील बघ बसलीच
मला नाही नाही, मला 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 माहिती तुम्ही रात्रभर तुम्हाला झोप यायची नाही. तक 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 करता जीवाला खाता.
हा. मग हे बघ, लय कुठणी आहे लय.
मी जेवल्याशिवाय जातच नाही.
तिला वाटलं खाल्ल्याशिवाय आपण जाऊ नाही.
किती राहिलाय स्वयंपाक?
आता थोडा राहिलाय ना. हो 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 वाढ ना, वाढ ताट.
जेव मग आपण सोबत लाईनीने बसू.